इथे आपल्या नवरात्री स्पेशल देवीच्या नैवेद्याला दाखवणाऱ्या कडकण्या तयार झालेल्या आहे. मस्त असा हलकासा सोनेरी रंग पण आलेला आहे. आता याला आपण तोडून बघूया. तुम्ही इथे बघू शकता एकदम अशा खुसखुशीत आणि पातळ अशा आपल्या कडकण्या इथे झालेल्या आहेत आणि आवाज पण मस्त येतोय. नमस्कार, मी प्रतिमा, PratimaSKitchenमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत. तर सध्या नवरात्री चालू झालेले आहे आणि नवरात्रीमध्ये देवीच्या एखाद्या माळेला कडकण्या केल्या जातात. तर या कडकण्या 7व्या, 8व्या किंवा 9व्या माळेला हमखास देवीच्या नैवेद्यासाठी केल्या जातात. तर यापूर्वी पण आपण माझ्या चॅनलवरती कडकणीची रेसिपी बघितलेली आहे आणि त्याला पण भरपूर असा प्रतिसाद मिळालेला होता. तर आज पण आपण कडकणीचीच रेसिपी करणार आहोत, पण या वेगळ्या पद्धतीच्या कडकण्या आहेत आणि या कडकण्या करताना मी भरपूर साऱ्या टिप्स दिलेल्या आहे ज्याने कडकण्या अगदी खुसखुशीत तर होतील, पातळ होतील आणि तेलकटसुद्धा होणार नाही. बरेच दिवस त्या अशा मस्त कडकच राहतात. तर रेसिपी पूर्ण बघा, पण त्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वात आधी आपल्याला कडकणी करण्यासाठी मैदा घ्यायचा आहे. तर मी या मोठ्या वाटीने 2 वाटी मैदा घेणार आहे. 1 वाटी सर्वात आधी इथे मैदा मी चाळून घेतलेला आहे. परत आपल्याला 1 वाटी मैदा चाळून घ्यायचा आहे, म्हणजे 2 वाटी मैदा आपण इथे चाळून घेतलेला आहे. आता त्यामध्ये त्याच वाटीनी आपल्याला अर्धी वाटी बारीक रवा टाकायचा आहे. तर इथे बारीक रवा जर तुमच्याकडे नसेल तर जाड रवा असेल तर तो पण तुम्ही मिक्सरमध्ये बारीक करून टाकू शकता. रवा टाकल्याने कडकण्या अशा छान खुसखुशीत होतात. नंतर आपल्याला त्यामध्ये टाकायचं आहे अगदी चिमूटभर चवीपुरतं मीठ. आता त्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे अगदी कडकडीत गरम केलेलं साजूक तूप. 2 चमचे मी इथे टाकते आहे. तुम्ही साजूक तुपाच्या ऐवजी साधं तेल पण तुम्ही वापरू शकता, पण तुपाने कडकणीला चव चांगली येते. तूप छान गरम असल्यामुळे ते इथे आपण सर्वात आधी चमच्याने छान मिक्स करून घेऊ आणि आता हे छान मिक्स झालेलं आहे. आता आपण त्याला बाजूला ठेवून देऊ. नंतर ज्या वाटीने आपण मैदा रवा घेतलेला होता त्याच वाटीने पाऊण वाटी मी या पातेल्यामध्ये साधं दूध घेतलेलं आहे आणि नंतर त्याच वाटीने पाऊण वाटी पिठी साखर घेतलेली आहे. ती आता आपल्याला दुधामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. दूध टाकल्याने कडकण्या खूप छान होतात, खुसखुशीत होतात. तुम्हाला जर दूध टाकायचं नसेल तर तुम्ही पाणी पण टाकू शकता. आता इथे आपण जो मैदा छान मिक्स करून घेतलेला होता तो घेऊया आणि साखर आणि दूध जे मिक्स करून घेतलं होतं ते पण आता आपल्याला याच्यामध्ये अगदी थोडं थोडं टाकून मिक्स करून घ्यायचं आहे. एका वेळेसच आपल्याला दूध साखर यामध्ये टाकायची नाहीये, कारण आपल्याला अंदाज येणार नाही आणि पीठ खूप सैलसर होईल. कडकणीचं पीठ आपल्याला हे छान कडक मळायचं आहे. इथे वाटीचं प्रमाण आपल्याला सारखं ठेवायचं आहे, तेव्हाच आपलं कडाकण्या ज्या आहेत त्या अचूक होतील. तुम्ही इथे बघू शकता की 2 वाटी मैदा आणि अर्धी वाटी रव्यासाठी आपल्याला एवढं दूध प्रमाणात झालेलं आहे. इथे अजिबात दूध उरलेलं नाहीये. असं छान कडक आपण पीठ मळून घेतलेलं आहे. त्याच्यावरती आपल्याला आता एखादी भांडं झाकून ठेवायचं आहे किंवा मग तुम्ही कापड पण झाकून ठेवू शकता. तर हे पीठ आपल्याला 2 तास मुरेपर्यंत ठेवायचं आहे, कारण यामध्ये आपण रवा पण टाकलेला होता आणि रवा मुरायला वेळ लागतो. आता 2 तासानंतर आपण झाकण उघडून बघूया. तुम्ही इथे बघू शकता की पीठ असं छान कडक आलेलं आहे, कारण रवा टाकल्यामुळे दूध शोषून घेतो आणि पीठ असं कडक येतं. तर हे कडक आलेलं पीठ आपल्याला पुन्हा हाताने छान चोळून घ्यायचं आहे आणि नंतर आपल्याला इथे एखादी बत्ता घ्यायचा आहे आणि त्याच्याने ठेचून घ्यायचं आहे. माझ्याकडे वरवंटा नसल्यामुळे मी बत्त्याने ठेचते आहे. तुमच्याकडे जर पाटा वरवंटा असेल तर तुम्ही पाट्यावरती पण वरवंट्याने छान ठेचलं की हे पीठ पण छान असं मऊ होतं. आता इथे मी बत्त्याने छान पीठ ठेचून घेतलेलं आहे, छान असं मऊ झालेलं आहे आणि परत आता हाताने 2 ते 3 मिनिटांसाठी छान हे पीठ मळून घेऊ. अशा पद्धतीने जर आपण पीठ मळलं तर आपल्या कडकण्या एकदम छान होतात, खुसखुशीत होतात आणि कडक पण होतात आणि एकदम अशा छान पातळ पण लाटल्या जातात. तर या पिठाचे मी आता इथे 2 समान भाग केलेले आहे आणि एक पिठाचा गोळा मी छान चोळून एका भांड्यामध्ये झाकण झाकून ठेवते आहे आणि दुसरा गोळा पण छान मळून घेते. आता आपल्याला ज्या आकाराच्या कडकण्या करायच्या आहे त्या आकारासाठी आपण इथे छान गोळे करून घेऊया. तर मी इथे अगदी छोटे छोटे इथे गोळे करून घेतलेले आहे आणि गोळा छान हातावरती चोळून करून घ्यायचा आहे आणि त्याला असं थोडंसं बोटाने पसरट करायचं आहे. अशा पद्धतीने आपल्याला सगळ्या लाट्या बनवून घ्यायच्या आहेत की ते आपल्या सगळ्या लाट्या छान झालेल्या आहे. आता आपण हे एका भांड्यामध्ये काढून घेऊ. नंतर आपल्याला या पोळपाटावरती किंवा लाकडी बेस कुठला पण घ्यायचा आहे आणि त्याच्यावरती या लाट्या छान आपल्याला लाटून घ्यायचा आहे. तर लाटण्यासाठी आपल्याला गरज असेल तर थोडासा मैदा घ्यायचा आहे, पण मी इथे ही लाटी लाटताना अगदी कमी असा मैद्याचा वापर केलेला आहे. तर ह्या ज्या आपल्याला कडकण्या लाटायच्या आहेत तर त्या अगदी पातळ लाटायच्या आहे, तेव्हाच आपल्या कडकण्या अशा मस्त कडक आणि खुसखुशीत होतात. जसा आपण उडदाच्या डाळीचा पापड लाटतो अगदी तेवढाच पातळ आपल्याला या कडकण्या लाटायच्या आहे. तुम्ही इथे बघू शकता की ही पारी बघा मस्त अशी पातळ लाटून झालेली आहे. सगळ्या पाऱ्या आपल्याला लाटून घ्यायच्या आहेत. तर अशा पद्धतीने मी सगळ्या लाट्या छान अशा पातळ आणि मध्यम आकाराच्या लाटून घेतलेल्या आहे. आता आपल्याला या कडकण्या तळून घ्यायच्या आहेत. तर त्यासाठी मी तेल आधीच गरम करून घेतलेलं आहे. मस्त असं तेल गरम झालेलं आहे, आपण चेक करून बघू. तर त्यामध्ये अगदी थोडासा पिठाचा तुकडा टाकायचा आहे, म्हणजे तो पिठाचा तुकडा जर वरती आला तर समजायचं की आपलं तेल मस्त असं गरम झालेलं आहे. आता आपल्याला गॅस मध्यम ठेवायचा आहे आणि मध्यम गॅसवरती कढईमध्ये एक किंवा दोन अशा आपल्याला या कडकण्या सोडायच्या आहे आणि मध्यम गॅसवरतीच आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. तर तळत असताना या आपल्याला 2 ते 3 वेळा छान पलटवून घ्यायच्या आहे. अशा 2 ते 3 वेळा पलटवल्यामुळेच त्या कडकण्यांना दोन्ही बाजूनी रंग पण छान येतो. तर या कडकण्याचे जे काठ आहेत ते थोडेसे सोनेरी व्हायला लागले की समजायची की आपली कडकणी छान तळून होत आहे. आता तुम्ही इथे बघू शकता की कडकणीला मस्त असा हलकासा सोनेरी रंग आलेला आहे. आता आपल्याला ही काढून घ्यायची आहे. जर याच्यापेक्षा आपण जास्त डार्क होऊ दिला तर त्या थंड झाल्यानंतर परत जास्त डार्क होतात, म्हणून आपल्याला हलक्याशा सोनेरी रंगाच्या झाल्यानंतरच काढून घ्यायच्या आहे. म्हणजे त्या गार झाल्या की एकदम परफेक्ट असा त्याला रंग येतो. अशाच पद्धतीने आपल्याला तेलामध्ये एक एक किंवा दोन दोन करून या सगळ्या कडकण्या तळून घ्यायच्या आहे. इथे आपल्या कडकण्या झालेल्या आहे. तुम्ही इथे बघू शकता की रंग पण एकदम सुरेख आलेला आहे आणि अशा पातळ कडक खुसखुशीत अशा देवीच्या नैवेद्यासाठी कडकण्या तयार झालेल्या आहे. तुम्ही पण या पद्धतीने कडकण्या नक्की करून बघा. या कडकण्या अशा तेलकट वगैरे होत नाही. अचूक प्रमाणामध्ये आज आपण कडकण्या केलेल्या आहे. जर तुम्हाला आजची ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन आणि साध्या सोप्या रेसिपींसह. तोपर्यंत बाय बाय.